राशिवडे येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीची विसर्जन मिरवणूक 8 तासांहून अधिक काळ चालली. उत्साहात भक्तिमय वातावरणात मिरवणुकीची सांगता झाली, तर इतर मंडळांनी लेझिम, ढोल, ताशा, पारंपरिक वाद्यांच्या गजरात साधेपणानं मिरवणूक काढून मूर्तीचं विसर्जन केलं. रंगीबेरंगी light effect, screen, sound system, पारंपरिक लेझिम, ढोल वाद्यांच्या मिरवणुकीत समावेश होता. आवाजाचं उल्लंघन केल्यानं 14 मंडळांवर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
राशिवडे येथील 25 पैकी 19 सार्वजनिक गणेश मंडळांनी मिरवणुकीसाठी साऊंड सिस्टीम, लाईट इफेक्ट, रंगीबेरंगी प्रकाशझोत, स्ट्रक्चर क्रेन स्क्रीन, लेझिम ढोल यांचा समावेश केला होता. नामानंद चौक, गणेशोत्सव, सावकार गणपती, नागेश्वर बिरदेव, हनुमान तालीम मंडळ, क्रांती समस्त तरुण मंडळ, आझाद गणेश, संत गोरोबा नेताजी, नाद नाही करायचं मंडळ या मंडळांच्या मूर्ती विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. रंगीबेरंगी प्रकाशझोतात ध्वनिफितीवरील गाण्यांच्या तालावर मंडळांचे कार्यकर्ते नृत्य करीत होते. नामानंद चौक, बाजारपेठ, पिंपरी कॉर्नर, गाव तलाव या मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. राणझुंजार कलाक्रीडा बलभीम तालीम मंडळ, अजिंक्यतारा पाटील फ्रेंड्स, शाहू कला क्रीडा मंडळ, अण्णाभाऊ साठे या मंडळांनी मिरवणुकीतील मूर्ती तलावाच्या काठावर एकाच ठिकाणी थांबवून साऊंड सिस्टीमच्या तालावर तरुणांनी ठेका धरला होता. शिवनेरी तरुण मंडळाच्या महिला मुलींनी मिरवणुकीत लेझिम खेळत प्रेक्षकांची वाहवा मिळवली. ग्रामपंचायतीच्या वतीनं विसर्जन मिरवणूक नियम क्रमांकानुसार मूर्ती वाहने लावण्याचं नियोजन केलं होतं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी आप्पासाहेब पवार, राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे, उपनिरीक्षक आकाशदीप भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ यांच्यासह 8 अधिकारी, 90 पोलीस अंमलदार, 18 होमगार्ड आदी 150 पोलीस फाटा तैनात करण्यात आला होता. या मिरवणुकीतील 14 मंडळांनी आवाजाचं उल्लंघन केल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंदरे.